आज बनवल्या मी शेणापासून गवळणी. तर रामराम मंडळी, दिवाळी म्हटली की प्रत्येकाच्या घरासमोर शेणापासून गवळणी, पाच पांडव, गोधन, कृष्णलीला अशा इतर काही गोष्टी बनवलेल्या असतातच आणि हीच आपली संस्कृती आहे आणि ती आपल्याला जपायलाच पाहिजे. मी काही जणांच्या घरी पाहिलेलं आहे, ते दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून ते दिवाळी संपेपर्यंत शेणापासून गवळणी, पाच पांडव असं काहीतरी बनवत असतात. आमच्या समाजामध्ये शेणापासून जे बनवतात ते असतं गोधन आणि हे जे गोधन आहे ते आमच्या समाजामधील कुमारिका मुलीच बनवतात, जे मेरा मागायला संध्याकाळी आलेले असतात एक दिवस अगोदर. आणि या शेणापासून जे पाच पांडव काढलेले आहेत याला आम्ही खेवड्या, मेवड्या, बांड्या, बुचा असं म्हणतो. आणि थोडंसं शेण उरलं होतं, त्यामुळे मी सुखी संसाराला लागणाऱ्या काही वस्तू बनवल्या, जसे की चूल, कोळपाट, बेलणं, तांब्या, वाटी, खलबत्ता असो.
तो
तर फायनली अशा प्रकारे माझं जे गोधन आहे ते तयार झालेलं आहे आणि त्याच्यावरती आम्ही फूल वगैरे लावून अशी सजावट करतो. त्यानंतर मी अशी रांगोळी काढली त्यासमोर. तर तुम्ही तुमच्या घरासमोर गवळणी, गोधन किंवा पाच पांडव काढले होते का नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि संध्याकाळी आम्ही याच्यामध्ये रुपाय, हळदी कुंकू, पाणी, पीठ टाकून ह्याचं विसर्जन करतो आणि याच्या पाया आणि याचाही डिटेलमध्ये व्हिडिओ येईल.
पडतो.